तर नमस्कार गाववाल्यांनो, रानभाजी मालिकेमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण सहावी रानभाजी पाहणार आहोत, ज्या रानभाजीचं नाव आहे भारंगी. बहुवर्षे म्हणजे वर्षभर आढळणारी ही भाजी पावसात मात्र ती दुपटीने आपल्याला दिसते आणि पावसात तिचं महत्त्व अजून दुपटीने वाढतं. ते पावसात तिचं महत्त्व काय, ती भाजी दिसते कशी, ती भाजी ओळखायची कशी, ती भाजीचं पानं कशी असतात, फुलोरा त्याला कसा येतो, त्याचं खोड कसं असतं आणि त्याचे औषधी उपयोग काय आहेत आणि निसर्गातील स्थान आणि आपण ती भाजी कशी वाचवावी किंवा कशी ओळखावी याबद्दल इत्यंभूत माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आजची रानभाजी आहे भारंगी. तर ही आहे आजची रानभाजी भारंगी. आपली आजची सहावी रानभाजी आहे भारंगी. आणि भारंगी ओळखण्याची एक सोपी पद्धत सांगतो. भारंगीची पाने अशा प्रकारे येतात आणि पानांना आपण कात्रे सहज पाहू शकतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे याचे खोड खोड जर आपण पाहिलं तर खोड चौकोनी आकाराचं खोड आपल्याला दिसतं, म्हणजे चार शिरा येतात या झाडाला, खोडाला, आणि यावरून पण आपण याची ओळख सहज करू शकतो. तर राहिली महत्त्वाची गोष्ट अजून एक म्हणजे भाजी कुठल्या पानांची आपण करतो, तर या कोवळ्या पानांची आपण भाजी थेट करू शकतो. आणि आता पाहू शकतो की आपण याला फुलोरा येणार आहे, म्हणजे मोहर येणार आहेत आणि जांभळ्या निळ्या रंगाची याला फुलं येतात. ते फुलसुद्धा हे बघा इथे आहेत, ती सुद्धा फुलं आपण पाहूया. हे बघा अशा प्रकारे जांभळ्या निळ्या सफेद रंगाची अशी फुलं येतात आणि ह्या फुलांची देखील भाजी केली जाते. अशी भारंगाची झाड आणि झुडूप प्रकारात ही भाजी येते. ज्यावेळी आपण याच्या कोवळे तुरे असे ज्यावेळी असे ज्यावेळी कुटतो, म्हणजे जर कुटले तर त्याला अजून मोहर येतो किंवा पालवी येते आणि त्या कोवळ्या पालवीची आपण भाजी करू शकतो. वर्षभर ही भाजी आपल्याला भेटते, पण उन्हाळ्यात जर पाहिलं तर थोड्याशा पाण्याच्या कमतरतेमुळे याला पानं थोडी कमी असतात, पण ज्यावेळी पाऊस पडतो त्यावेळी मस्त पालवी येते आणि या कोवळ्या पानांची फार सुंदर भाजी केली जाते. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोकणात अजूनही दमा होऊ नये म्हणून या भारंगीची भाजी खाल्ली जाते आणि भारंगीची भाजी खास करून पावसाळ्यात जरूर खावी, कारण या कोवळ्या पानांची भाजी चवीला रुचकर असतेच, पण सर्दी, खोकला, ताप, छाती भरणे या विकारावर या भाजीचा खूप छान उपयोग होतो. बऱ्याच ठिकाणी पोट साफ करण्यासाठी सुद्धा ही भाजी वापरतात आणि पोटात जर कोणाला कृमी झाले असतील, म्हणजे जंत जर झाले असतील, तर याची पाने उकळून त्या उकळलेल्या पाण्याचा आपण तो उकळलेलं जे पाणी आहे ते पाणी प्यावं, ज्या कृमी आहेत त्या बाहेर पडण्यास मदत होते.
पावसात बऱ्याच वेळा आपल्या तोंडाची चव जाते आणि तोंडाची चव ज्यावेळी जाते, थोडंसं गुळमट आपण म्हणतो की तोंडाला आपल्या चव नाही, तर ही भाजी आपण नक्की खावी. तोंडाची चव देखील येते आणि आपल्या पोटाची जी पाचनशक्ती आहे ती देखील सुधारते. आणि अशा प्रकारे फुलोरा, मी मगाशी म्हटलं होतं की अशा प्रकारे ते फुलोरा या झाडाला मस्त फुलं येतात आणि नंतर छोटी वाटाण्याएवढी त्याला फळं येतील, त्याच्यातून बीजरोपण बीजधारणा होईल आणि ती बीजरोपण नंतर निसर्गात निसर्गाच्या साहाय्याने केलं जाईल. पण बऱ्याच वेळा काय होतं की ही भाजी मी म्हणतो की नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. त्याचं एकमेव कारण म्हणजे जंगलात लावणे जाणारे किंवा रानात लावणे जाणारे वणवे आणि ते मानवनिर्मित वणवे. बऱ्याच वेळा आग लावली जाते आणि त्याच्यात हे झाड पूर्णपणे होरपळलं जातं आणि हे झाड सध्या तरी आपणाला जरी मोठ्या प्रमाणात भेटत असले पण जे सी बीचं वाढतं सपाटीकरण आणि लागणारे वणवे हे खूप धोकादायक आहे जंगली वनस्पतींसाठी, या रानभाज्यांसाठी. आणि पुन्हा एकदा सांगतोय की बऱ्याच वेळा होतं असं की जंगली रानभाज्यांचा महोत्सव भरवला जातो आणि त्याच्यातून जंगली रानभाज्या कुटून तो महोत्सव घडवला जातो. रं जंगली रानभाज्यांचा महोत्सव भरवण्यापेक्षा आपल्या मुलांना, आपल्या साथीदारांना जंगलात घेऊन या. जंगलात हे झाड कसं असतं, कसं दिसतं हे दाखवा आणि त्याची ओळख करून द्या, जेणेकरून त्याचं संवर्धन करणं खूप सोपं होऊन जाईल. धन्यवाद.